या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. राज्यभरात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक बंद झाली आहेत. पावसाच्या या तुफान बॅटिंगने अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊन अनेक गाड्या, जनावरे वाहून गेल्याच्या घटना दररोज घडत आहेत, ज्याचे व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. अशातच सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका तरुणाचा थक्क करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अचानक आलेल्या तुफान पावसाने शेतात गेलेल्या गाड्या बाहेर काढणेही मुश्किल झालंय. अशीच परिस्थिती उद्भवल्याने एका तरुणाने थेट आपली स्प्लेंडर गाडी खांद्यावर उचलून घेतली आहे आणि चिखलातून वाट काढत बाहेर आणली आहे. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी हा व्हिडिओ काढला असून तो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.